लग्न जुळवण्याच्या बहाण्याने एका शेतकऱ्याची एक लाख साठ हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यात चार महिलांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आनंदा सयाजी जैद, वयवर्षे साठ, राहणार जैदवाडी, तालुका खेड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ज्योती संतोष तांबोळी, वयवर्षे चाळीस, राहणार वडगाव सहाणी, तालुका जुन्नर या महिलेने सुवर्णा उत्तम गव्हाणे, वयवर्षे अठ्ठावीस, राहणार उमरगा, जिल्हा उस्मानाबाद हिच्यासोबत फिर्यादींचा मुलगा स्वप्नील, वयवर्षे अठ्ठावीस याचे लग्न जुळवण्याचे आमिष दाखवले. यासाठी ज्योती तांबोळी, सुवर्णा गव्हाणे तसेच सुवर्णाची मामी अनुसया राजेंद्र मोरे, वयवर्षे पन्नास, राहणार उमरगा, जिल्हा उस्मानाबाद आणि मावशी मनीषा बाळू कदम, वयवर्षे पंचेचाळीस, राहणार यशवंत कॉलनी, निलंगा, जिल्हा लातूर यांनी संगनमत करून फिर्यादीकडून एक लाख साठ हजार रुपये घेतले. दरम्यान दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपासून ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहाटे पाच वाजेपर्यंतच्या कालावधीत जैदवाडी, तालुका खेड या ठिकाणी घाईघाईने लग्न लावून देण्यात आले. मात्र लग्नानंतर मुलगी पळून गेली असून फिर्यादींना लग्नात नाहक खर्च करावा लागला. आरोपींनी घेतलेले पैसे परत न करता फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादींनी केला आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुरुवारी दिनांक बारा जून रोजी रात्री गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
कोतवाल आहे का?